नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा काय ब्लॉग व्हिडिओ नाही आणि कुठं आज गेलोय नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला खूप दिवसानंतर आज हा व्हिडिओ बनवतो आहे तुमच्या प्रश्नांच्या उत्तराचा. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ आहे तो संपूर्ण बघा. तर आपण यूट्यूब चालू केल्यापासून असा आपण प्रश्न उत्तराचा व्हिडिओच बनवला नव्हता. म्हटलं चला आज बनवूया, कारण आपल्या व्हिडिओमध्ये पण बराच गॅप पडलेला आहे, जवळपास एक महिना झाला आहे. आज आपण व्हिडिओ अपलोड अपलोड केला होता, टाकीजला गेलो होतो महाशिवरात्रीनिमित्त, तो व्हिडिओ बरेच मित्रांनी बघितला आहे. तर बरेच मित्रांचं त्या व्हिडिओ खाली पण कमेंट आल्या की तुम्ही डेली व्हिडिओ टाकीत जा, तुम्ही डेली व्हिडिओ का टाकत नाही. तर मित्रांनो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये काय ना काय प्रॉब्लेम येत असतात, तसेच माझ्या जीवनामध्ये पण अनेक प्रॉब्लेम आहे. तर ते सर्व काही मी दाखवू शकत नाही, कारण काय पर्सनल पण असू शकत आहे. तर मित्रांनो, आपल्या मोबाईलचा खूपच प्रॉब्लेम होता, कारण आपला मोबाईल पाण्यामध्ये पडला आणि त्याचा नेमका डिस्प्ले प्रॉब्लेम आला होता आणि ते टचच होत नव्हता ना, त्याच्यामुळं मग थोडासा क आपला झाला प्रॉब्लेम, त्याच्यामुळं व्हिडिओ पण काढायला जमला नाही आणि अपलोड पण केला नाही मित्रांनो. तर असा हा आत्ताचा प्रॉब्लेम होता मित्रांनो. तर अनेक प्रश्न मित्रांचे होते की तुमच्या गावाचं नाव काय आहे. तर मित्रांनो, माझ्या गावाचं नाव आहे नांदुरी दुमाला, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. तर आता झालेला आहे अहिल्यानगर. तर हा पण खूप मित्रांचा प्रश्न होता. तर मित्रांनो, तुम्ही अनेक प्रश्न विचारित असतात, तर त्याचे मी कमेंटद्वारे पण रिप्लाय देतो, पण आज व्हिडिओच्या माध्यमातून पण तुमचा रिप्लाय नक्कीच देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपल्या चॅनलवर बरेचसे मित्र हे ॲक्टिव्ह असतात, ते आपले प्रत्येक व्हिडिओला कमेंट करता करत असतात. तर आपला मित्र एक आहे तानाजी मुठे, तर त्या मित्राचे पण क प्रत्येक व्हिडिओच्या कमेंटमध्ये एकतर कमेंट असतेच. तर असे बरेचसे मित्र आहेत ते आपले डेली व्हिडिओ बघत असतात आणि कमेंट नक्कीच करत असतात. तर त्या मित्राचं पण खूप खूप धन्यवाद. आणि काय मित्रांचं असा प्रश्न होता की तुम्ही नक्की मोटो ब्लॉगिंग व्हिडिओ बनवत जा आणि ट्रॅकिंग वेगवेगळे व्हिडिओ बनवत जा. तर मित्रांनो, नक्कीच मोटो ब्लॉगिंग किंवा ट्रॅकिंग वेगळे पर्यटन ठिकाणं ते पण नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण मित्रांनो, कसं आहे, आपण डेली जाऊ शकत नाही, कारण आपल्या पैशाचं पण बजेट कमी असतं, त्याच्यामुळे आपण डेली फिरायला पण जाऊ शकत नाही. तर आपण डेली पण टाकू शकतोय, पण कसं आहे, बरेचसे मित्र आपले डेली व्हिडिओ जास्त व्ह्यू येत नाही ना, त्याच्यामुळं मग मित्रांनो जर तुम्ही बघितलं डेली व्हिडिओ तर नक्कीच मी टाकण्याचा प्रयत्न करेलच, कारण डेली मी बघितलं टाकून पण एवढे काय व्ह्यू येत नाही.
थोडासा गॅप टाकून मी व्हिडिओ टाकला तर त्याला व्ह्यू जास्त येतात, त्याच्यामुळं मी डेली पण व्हिडिओ टाकत नाही. तर तुमच्या कमेंटद्वारे नक्कीच कळवा की डेली व्हिडिओ टाकायला पाहिजे किंवा नाही. तर हा एक प्रश्न होता. तर मित्रांनो आणखी एक प्रश्न होता की तुम्ही फिरायला गेल्यानंतर तुम्हाला खूपच खर्च येत असन, तर नक्कीच खर्च तर येतोच मित्रांनो, पण मी जवळपास महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर पण फिरत असतो जसा वेळ भेटेल तसा. तर मी एकदा ओडिसाला गेलो होतो, तर तिथे जाण्यासाठी आपल्याला कोणार्क एक्सप्रेस पण असते मुंबई पुण्यावरून आणि नाशिक मार्गे पण असते. तर आपल्याला जवळपास महाराष्ट्रामधून दक्षिण उत्तर पूर्व पूर्व भागामध्ये कुठे पण फिरायला जायचं असेल तर आपला स्लीपरचं जवळपास भाडं असतं सहाशे ते सातशे, सातशे पन्नास, आठशेपर्यंत असतं. तर जाण्यासाठी इतकं भाडं असतं आणि येण्यासाठी पण तेवढंच असतं. आणि आपण जनरल डब्याने गेलो तर जवळपास आपण तीनशे ते चारशे रुपये एक साईडने, म्हणजे जवळपास आठशे नऊशे रुपये जाऊन येऊन होतं. तर मी जास्त जास्त कसं आहे पैसा वाचवायचा म्हणजे आपण जनरल डब्यानेच प्रवास केला आहे मित्रांनो. फक्त रिझर्वेशन एकदाच गेलं होतं, कारण आपल्याला थोडं बजेट कमी असतं फिरायला आणि त्याच्यामुळं मग आपण फिरायला जाताना थोडंसं कमी पैसे वाचतील असंच फिरत असतं. बरेचसे मित्र म्हणतात की आम्हाला पण घेऊन जा, कारण आपण फिरायला गेलो तर आपण कधी येईल आणि कधी नाही याचं पण माहीत नसतं. त्याच्यामुळं मग आपण मित्रांना पण सांगत नाही की तुम्ही चलाच बा माझ्याबरोबर, पण बरेच मित्रांची इच्छा असेल तर जाऊ, एखादी ट्रिप पण करू आपण महाराष्ट्राबाहेर कुठंतरी. आणि आण आणखी काय प्रश्न होते मित्रांचे की तुम्ही व्हिडिओ बनवताना कसे बनवतात, त्याचे पैसे वगैरे मिळतात का, का नुसतेच व्हिडिओ यूट्यूबला बनवतात, किती खूप दिवस झाले आहे तुम्ही व्हिडिओ बनवतात. तर मित्रांनो मला काय आजपर्यंत पैसे मिळत नव्हते, पण आत्ताशी का म्हणजे आपला मॉनिटायझेशन चॅनल झाला आहे. कारण मॉनिटायझेशन चॅनल होण्यासाठी जवळपास चार हजार वॉच टाईम लागतो आणि एक हजार सबस्क्राईब कंप्लीट लागत आहे. कसं आहे मित्रांनो, आपण खूप दिवसापासून या यूट्यूब क्षेत्रामध्ये व्हिडिओ बनवतो. दोन हजार अठरापासून आपण व्हिडिओ बनवतो, तेव्हापासून यूट्यूबमध्ये नॉलेज तर आलेच आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक मित्रांबरोबर पण ओळखी झाल्या आहे. तर हा एक महत्त्वाचा फायदा झाला आहे मित्रांनो, मला पैसा नाही भेटला पण आपली ओळख तर निर्माण झाली आहे. तर मित्रांनो सर्वच काय पैशासाठी का केलं जात नाही, काही आपल्या वेगळ्या कारणानिमित्त पण व्हिडिओ बनवत असतो. तर मित्रांनो आणखी काय मित्रांचे काय काय प्रश्न होते, बरेचसे प्रश्न होते की तुम्ही असे जंगलातले प व्हिडिओ बनवा, जंगलातले म्हणजे जंगलातले असे कंदमुळं वगैरे, तर ते पण व्हिडिओ नक्कीच बनवू. बरेच मित्रांनी सांगितलं होतं, तर नक्कीच ते पण व्हिडिओ बनवू. तर असे अनेक प्रश्न होते मित्रांचे. तर आणखी कोणाला काय प्रश्न विचारायचा असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि त्याचा पण एक आपण व्हिडिओ बनवूया पुढच्या रविवारी, तर नक्कीच तो पण बनवू. नक्कीच कमेंटद्वारे कळवा कसा वाटला हा व्हिडिओ ते पण सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ काय असाच होता, त्याच्यामुळे कुठं काय ब्लॉग बिग बनवला नाही, बनवणार आहे आता डेली ब्लॉग बघू बनवून, मित्र सपोर्ट करत असेल तर नक्कीच बनवू मित्रांनो. तर धन्यवाद तुम्ही हा व्हिडिओ बघ बघितल्याबद्दल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तर सर्वांना जय महाराष्ट्र, जय आदिवासी, धन्यवाद.